गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा गजरात 7 सप्टेंबरला गणेश चतुर्थीच्या दिवशी सर्वत्र गणपती बाप्पांचं जोरदार आगमन झालं. भटके विमुक्त समाज बांधवांच्या वस्त्यांवर तसेच भटके विमुक्त विकास परिषदेच्या माध्यमातून चालविल्या जाणाऱ्या पालावरच्या अभ्यासिकांमध्ये सुद्धा गणेश मूर्तींची स्थापना करण्यात आली. 11 दिवस सर्वत्र नवचैतन्याचे वातावरण पसरले होते. सोलापूर जिल्ह्यातील केडगाव येथील नंदीवाल्यांची वस्ती, पेनूर येथील मरियाई वस्ती, सोरेगाव येथील बहुरूपी वस्ती, जय मल्हार नगर बाळे ओतारी वस्ती येथे गणरायांचा उत्सव साजरा झाला. या दरम्यान दररोजची आरती, स्वच्छतेचे महत्त्व, आरोग्य शिबिर यासारखे कार्यक्रम झाले. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात भटके विमुक्त विकास परिषदेच्या माध्यमातून राबविला जाणाऱ्या पालावरच्या अभ्यासिकांमध्ये सुद्धा गणेशोत्सवाची धामधूम बघायला मिळाली. इनामवाडा निलंगा, पुण्याच्या हडपसर येथील वैदुवाडी, मरग्गा नळदुर्ग, निलंगा येथील भिल्ल वस्तीवरील शाळा, इचलकरंजी शहापूर येथील वडार वस्तीवरील शाळा, कतारी वस्ती, शिरूर येथील मसणजोगी वस्ती, गोंदिया येथील कुडवा मांगगारुडी वस्ती अशा सगळ्या पालावरच्या शाळांमध्ये हा गणेशोत्सव साजरा झाला. यावेळी विविध स्पर्धा, गाणी, सांस्कृतिक कार्यक्रम, मार्गदर्शन, खेळ यांचे आयोजन करण्यात आले होते. काही ठिकाणी तर विद्यार्थ्यांनीच तयार केलेल्या गणेशमूर्तींची स्थापना करण्यात आली होती. दररोज मंगल आरती वातावरण मंगलमय करून गेली. यावर्षी पहिल्यांदाच भटके विमुक्त समाज बांधवांना मानाच्या गणपती आरतीची संधी प्राप्त झाली. पुणे शहरातील मानाचा गणपती म्हणून प्रसिद्ध असलेल्या केसरीवाडा आणि लोकमान्य टिळकांनी सर्वात प्रथम बसवलेला विंचूरकर वाड्यातील गणपतीच्या आरतीचा मान आपल्या भटक्या विमुक्त समाजातील 4 जोडप्यांना मिळाला. सर्वांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. परतूरला तर परिषदेचे डॉक्टर संजय पुरी यांनी त्यांच्या घरच्या गणपतीला दर दिवशी आरतीचा मान भटके समाज बांधवांना दिला. यात कैकाडी, पारधी, बंजारा, घिसाडी, वडार, मातंग या समाजातील प्रमुख व्यक्तींना आरती व पूजेचा मान मिळाला. अनंत चतुर्दशीला वाजत गाजत या सर्व वस्त्यांवरील आणि शाळांवरील गणपतींना निरोप देण्यात आला.
आपल्या या समाजबांधवांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी भटके विमुक्त विकास परिषदेच्या या प्रयत्नांना आता मूर्त स्वरूप प्राप्त होत आहे, हे प्रकर्षाने जाणवायला लागले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, मंगलमूर्ती मोरया.